आपण पाहत आहात Satyadarshan News.
शहीद अशोक कामटे विचारमंच तर्फे श्रीराम प्रतिमेचे कॅलेंडर वाटप. शहीद अशोक कामटे विचारमंच आणि काशी कापडी समाज युवा मंच सोलापूर वतीने बाळ गणपती बुदले गल्ली सोलापूर येथे नवीन वर्षाची सुरुवात सर्व मित्र परिवार समवेत भेटून करण्याचा संकल्प होता. त्या दरम्यान शहीद अशोक कामटे विचारमंच सोलापूर मित्र परिवारतर्फे गुरु महाराज प्रतिष्ठान निर्मित जय श्रीराम प्रतिमा असलेलं कॅलेंडरचे वाटप विनायक विटकर यांच्या हस्ते करण्यात आले. त्याप्रसंगी राजाभाऊ रासुरे, कामटे विचारमंचचे योगेश कुंदूर, ओमसाई प्रतिष्ठानचे रुपेश करपेकर, आस्था रोटी बँकचे आनंद तालिकोटी, संतोष निर्गुणकर, साई समर्थ फायनान्स अनिल बुरहांडे, संतोष कुंदूर, प्रसाद बद्दूरकर, सिंधू बेऊर, बंटी गडेकर, नितीन कोमकर, हेमंत बिंगारे, मंगेश बदुरकर, विकास कुंदूर, संतोष वर्धेकर, गणेश बदुरकर, राजू पालकर, प्रकाश इंदापूरकर, विशाल वाडेकर, सरपंच वाघमारे, गिरीश विजापुरे, संगीता टेलर, आकाश अंदेली उपस्थित होते.
मंदिराचं उद्घाटन होणारच आहे. प्रत्येकाच्या घरात रामाची प्रतिमा असावी ही एक छोटीशी संकल्पना आहे. मग आत्ता आपण उपस्थित सर्व मित्र परिवारांना इथल्या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत हे रामाची प्रतिमा असलेलं कॅलेंडर द्यायचं आहे. तर या भागातील नगरसेवक श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.